स्वागत आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण ओले बोंबील कसे फ्राय करायचे हे पाहूयात. इथे ओले बोंबील बघा मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे त्याचे दोन दोन तुकडे करू शकता किंवा अशा पद्धतीने बोंबील बघा तुम्ही असे कट लावून देऊ शक घेऊ शकता. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सर्व बेसिकच रेसिपी दाखवते. माझा लाईव्ह व्हिडिओ जर आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला, रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. सुरुवातीला आपण हे बोंबील आहेत ना ते स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. आता याचा मसाला लावून घ्यायचा आहे ना, अगदी बेसिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. ज्यांना मासे करायला जमत नाहीत त्यांनी ही रेसिपी नक्की पहा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाल तर शेवटपर्यंत जर विषय व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला सर्व रेसिपी कशी करायची हे नक्की कळेल आणि तुम्हालाही मासे तळताना काही प्रॉब्लेम येणार नाहीत. ज्यांना मासे करायला जमतच नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त आहे. तर आता आपण इथे बोंबील स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे बघा तुम्ही एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे अर्धा चमचा. इथे मी फिश मसाला वापरलेला आहे, मालवणी फिश मसाला आहे हा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना गरम मसाला घालायचा आहे, पण गरम मसाला जास्त घालायचा नाही आहे, थोडासाच घालूया गरम मसाला. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही हा मसाला लावून बोंबील मॅरिनेशनसाठी करायला ठेवू शकता. मी लगेचच तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर लाईव्ह व्हिडिओ आवडला आवडला असेल तर माझ्या स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि त्या याच्यामध्येच आपल्याला इथे मी दोन टेबलस्पून इतकं कोकम आगळ घेतलेला आहे. तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया ते मसाला. आणि मग हा सर्व मसाला आपल्याला बोंबलाला लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने एक एक बोंबील करून घेऊन ह्याला हा सर्व मसाला लावून घेऊया.
किंवा सर्व मसाला तुम्ही जर असा बोंबलात पूर्ण मिक्स केलात ना तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा मिक्स करू शकता किंवा एक एक जर तुम्हाला लावायला जमत असेल, मी तुम्हाला एक एकच लावून दाखवलं असता, पण लाईव्ह व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला असं एकत्र करूनच दाखवते आहे. आता जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही हा मसाला लावून बोंबील थोडा वेळ ठेवू शकता अर्ध्या तासासाठी. आणि फार काही आपण त्याचे मसाले वापरणार नाही आहोत. बघा किती चांगल्या पद्धतीने आपले मसाले सगळे मसाले बोंबलाला लागून झालेले आहेत. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोकमचं पाणी करून घालू शकता किंवा कोकम थोडेसे गरम पाण्यामध्ये भिजून त्याचं आगळ त्याचं पाणी फक्त वापरू शकता किंवा लिंबाचा रस वापरू शकता. या दोन टिप्स मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. हा लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे अजून शेवटपर्यंत मी तुम्हाला दोन चार टिप्स सांगेन. आणि बोंबील जर तुम्हाला वेळ असेल ना तर असं स्वच्छ करून त्याला तुम्ही मॅरिनेटसाठी अर्ध्या तासासाठी ठेवू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही असा मसाला लावून लगेचसुद्धा bombil fry करायला घेऊ शकता. bombil fry करायला काही जास्त काही वेळ लागत नाही. आणि तुम्ही माझा आजचा लाईव्ह व्हिडिओ कोणत्या भागातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती, आपल्या पंगत या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत व्हेज नॉनव्हेजच्या. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे काय होईल तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येईल आणि माझ्या नवीन व्हिडिओ लगेच सुरुवातीला तुमच्याकडेच पहिला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आजचा जर लाईव्ह व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर तुम्ही स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. फिश फ्राय करतोय आपण, bombil fry करायचं आहे, बॉम्बे डक म्हणतात ह्याला. आणि आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. जर तुमच्याकडे मी याच्यामध्ये मालवणी फिश मसाला वापरला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा मालवणी फिश मसाला वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे मालवणी फिश मसाला नसेल तर तुम्ही कोणताही तुमच्या घरातला मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे आपल्या मसाल्याला मॅरिनेशन करून तुम्ही बघाल एक पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. आणि आपण कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर तुमचे मनापासून धन्यवाद आणि माझे जु जुने जे सबस्क्रायबर आहेत त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जर काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी लाईव्ह व्हिडिओमध्ये सर्व बेसिकच रेसिपी दाखवत आहे आणि झटपट अशा तयार होणाऱ्या साध्या सोप्या रेसिपी दाखवते. आता इथे आपण फिश मॅरिनेट करून आपण ठेवलेलं आहे, तर आता आपण फ्राय करायला घेऊया. इथे मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे.
तुम्ही लाईव्ह व्हिडिओ माझा कोणत्या भागातून पाहत आहात हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आता तुम्ही ना ह्या मसाला फिशला जे आपण कोटिंग लावणार आहोत ते तुम्ही कोटिंग तुम्ही रव्याचं लावू शकता किंवा तांदळाच्या पिठाचं सुद्धा लावू शकता किंवा दोन्ही पण मिक्स करून तुम्ही लावू शकता. इथे बघा तवा गरम झालेला आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ आहे हे. आता याच्यामध्ये ना आपल्याला सर्व मसाले घालायचे तांदळाच्या पिठामध्ये. तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा मसाले घालून तुम्ही करू शकता. या तांदळाच्या पिठामध्ये आपण थोडीशीच हळद घालूया, जास्त हळद घालायची नाहीये. आणि थोडासाच मालवणी मसाला घालायचा आहे आपल्याला. म्हणजे काय वरचं कोटिंग आहे ना ते असं फिक्कं लागणार नाही, त्याला सुद्धा मसाला लावलेला असेल ना या कोटिंगला सुद्धा, तर आपली फिश एकदम छान अशी खाताना सुद्धा चांगली लागेल, पानचट अशी लागणार नाहीये. दुसरी गोष्ट, तांदळाच्या पिठासाठी वापरायचं आहे की तुमची फिश एकदम चांगली अशी कुरकुरीत फ्राय होईल म्हणून तांदळाचं पीठ वापरायचं आहे आपल्याला याच्यात. तुम्ही बघू शकता तांदळाच्या पिठामध्ये आपण सर्व टाकलेलं आहे. याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, पण मीठ माझं बरोबर अंदाजाने मी मसाल्याला फिशला मसाला लावताना घातलेला आहे. इथे फिशमध्ये थोडंसं आपण परत मीठ घालूया, कारण मगाशी वाटतं आपल्याला मीठ घातलेलं नाही आहे. हे सर्व मसाले चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत बोंबलाला. तुम्ही बघू शकता बोंबलाला चांगले असे मसाले मिक्स करून झालेले आहेत. बघा तुम्ही छान असं कोटिंग आलेलं आहे बोंबलाला मसाल्याचं.
आहे ना, हे सर्व मसाले लावलेले बोंबील आहेत ना, ते तांदूळ पिठामध्ये घोळवून घ्यायचे आणि ते फ्राय करायला सोडायचे. तोपर्यंत आपण इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया तव्यावरती. तुम्ही कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. ते तव्यावरती तेल घालूया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मग गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहेत माझे त्यांचे मनापासून धन्यवाद. इथे बघा तव्यामध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता जे आपण कोटिंग तयार करून घेतलं होतं ना तांदळाच्या पिठाचं, त्याच्यामध्ये आपण एक एक बोंबील गोळवून फ्राय करायला सोडायचे आहेत. तांदळाचे पीठ ह्यासाठी वापरायचं आहे की आपले बोंबील छान असे कुरकुरीत तळले जातील. आता एक एक करून बोंबील सोडून घ्या. गॅस आपल्याला हाय करायचा नाही आहे. आहे की नाही असं साध्या पद्धतीने जे बोंबील फ्रायची रेसिपी, आणि bombil fry पटपट होतात, आता बराच काही वेळ लागत नाही आणि तळले सुद्धा पटकन जातात. एक साईडला दोन ते चार मिनटं ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला दोन ते चार मिनटं, म्हणजे एक आठ ते नऊ मिनटात आपले bombil fry होतात.
जेवढे सुद्धा ऑडियन्स माझा आजचा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहेत ना त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि अगदी झटपट असे बोंबील तयार होतात. जर तुम्हाला बोंबील अजून क्रिस्पी पाहिजे असतील ना तर तुम्ही बारीक रवा सुद्धा यामध्ये वापरू शकता तांदळाच्या पिठामध्ये. मी फक्त तांदळाच्या पिठच वापरलेलं आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल जर पहिल्यांदा बघत आहात, लाईव्ह व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक करायला सुद्धा विसरू नका. हे बघा, बोंबील आता उलटून घेऊया आपण. एक बाजू झालेली आहे आपली फ्राय, दुसरी बाजू करूया. बघा, असे कुरकुरीत चांगले बोंबील आपले फ्राय झालेले आहेत, कुठे सुद्धा तुटले नाही आहेत बोंबील. उलटवताना बोंबील किती छान असे उलटले जाते. तुमच्याकडे जर मालवणी फिश मसाला नसेल ना तर तुम्ही तुमच्या साठवणीचा जो मसाला आहे ना तो वापरू शकता. कशी वाटली तुम्हाला बोंबील फ्रायची रेसिपी? आहे की नाही साधी सोपी अशी झटपट तयार होणारी बोंबील फ्रायची रेसिपी? तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने bombil fry करून एकदा नक्की ट्राय करा. आणि छान असे कुरकुरीत बोंबील तळले जातात आणि झटपट अशी रेसिपी तयार होणारी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटण घालायचं असेल तर तुम्ही हिरवं वाटण सुद्धा करून घालू शकता. आले लसूणची पेस्ट किंवा अद्रक मिरची वगैरे पण घालू शकता याच्यामध्ये. आणि जसं तांदळाचं पीठ आहे तर तांदळाच्या पिठामध्ये जसं मी आज तांदळाच्या पिठातच फक्त दाखवले, तर तुम्हाला रव्याचं पीठ रवा सुद्धा वापरू शकता किंवा फक्त रवा सुद्धा वापरू शकता. पण तांदळाच्या पिठाने ते रव्यापेक्षा ना तांदळाच्या पिठामध्ये हे बोंबील फार छान लागतं, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही तांदळाचं पीठच वापरा. आणि जर रवा वापरायचा असेल तर बारीक झिरो नंबरचा रवा येतो तो वापरा, जाड रवा वापरू नका मच्छी तळताना.
आणि जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल ना, फिशचा मालवणी मसाला मिळतो तो वापरा. जर तो नसेल तर तुमच्या वाट नेहमीच्या वापराचं जे सुद्धा लाल तिखट आहे ते तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही लाल मिरची पावडर जर वापरली ना फक्त, तर त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घाला. रंग यासाठी जर तुम्ही मिरची पावडर फक्त वापरली तर थोडासा गरम मसाला घाला. बघा किती छान रंग आलेला आहे बोंबलाला. आपली एक बाजू चांगली अशी तळून झालेली आहे. कुठेही आपले बोंबील तळताना किंवा पलटी करताना तुटत नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान असे कुरकुरीत बोंबील तळून झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे आणि एक बाजूने दोन तीन मिनिटं झाल्याच्या नंतरच आपल्याला पर हे बोंबील उलटवून घ्यायचे. लगेच टाकल्यावर उलटवायचे नाही, नाहीतर काय होईल की बोंबील लगेच तुटतील. टाकल्यावर जर तुम्ही उलटवायला गेलात ना तर बोंबील तुटतील तुटतील म्हणून तुटू नये म्हणून बोंबील टाकल्याच्या नंतर दोन ते तीन मिनिटं असंच ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटानंतर बोंबील बाजू एक पलटी करून घ्यायची आहे. माझ्या चॅनलवरती veg, non veg, mutton, chicken अशा बऱ्याच रेसिपीज आहेत, त्या तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि माझ्या लाईव्ह व्हिडिओवरती मी सोप्या सोप्याच रेसिपी दाखवते. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही त्याला मसाला लावून सुद्धा ठेवलं ना अर्धा तास तरीसुद्धा चालतील. बघा आपले छान असे कुरकुरीत बोंबील तयार झालेले, तुम्ही बघू शकता. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये मी दाखवतच आहे. आवडली का तुम्हाला आजची बोंबील फ्रायची रेसिपी? आहे की नाही अगदी साधी सोपी. ज्यांना मासे करताना अडचणी येतात, ज्यांना अशी भीती वाटते मासे करताना की मासे कसे फ्राय होतील काय होतील, त्यांनी हा लाईव्ह व्हिडिओ नक्की पहा आणि तशा पद्धतीनेच करा. आणि bombil fry करायला ना एक बाजूला तुम्ही चार ते पाच मिनटं ठेवा मीडियम फ्लेमवरती. लगेच पाच मिनिट चार मिनिटानंतर लगेच दुसरी बाजू पलटी करा. दुसरी बाजूसुद्धा चार मिनटं ठेवा, म्हणजे काय आपले बोंबील छान असे कुरकुरीत भाजले जातील. बघा किती छान असे bombil fry झालेले आहेत. रंग पण तुम्ही पाहू शकता बोंबलाचा, आणि कुरकुरीत झालेले आहेत. तिथे मी फक्त तांदळाचं पीठ वापरून bombil fry केलेले आहे. आहे की नाही अशी साधी सोपी रेसिपी. आता तुम्हाला ही रेसिपी पाहिल्यावरती मासे तळताना किंवा मासे करताना काही अडचण येणार नाही. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ जो आत्ता पाहत आहात ते कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा न कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आजचा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. तसेच चॅनलला हाईप करायला विसरू नका. आणि माझ्या नवनवीन रेसिपीज जर बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब केल्यामुळे काय तुम्हाला माझ्या व्हिडिओचे पट नोटिफिकेशन येऊन जाईल, तिथे माझा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. बघा, झालेत आपले bombil fry करून एकदम छान असे. आता हे आपण काढून घेऊया. आहे की नाही झटपट अशी रेसिपी, अगदी साधी सोपी आणि पटपट तयार झाली बघा bombil fry. अजिबात कुठेही रेसिपी करायला कुठेही कठीण नाही आहे, अगदी झटपट तयार होते रेसिपी. आता आपण हे बोंबील काढून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं साईडला ठेवून ह्याच्यामध्ये ना दुसरे बोंबीलसुद्धा घालू शकता. म्हणजे काय होईल, साईडला गेल्यावरती ना ह्याचं तेल नितळून जाईल. हे बघा, जे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते मध्ये तव्यात येऊन जाईल. आणि पुन्हा आपण दुसरे जे बोंबील आहेत ना ते घालूया, त्याला पीठ लावून ते घालायचे आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला बोंबील फ्रायची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तुमचे जर काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. ह्याच्यानंतरचा कोणता लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आहे की नाही झटपट अशी तयार होणारी रेसिपी? आता तुम्हाला bombil fry करताना काहीही अडचण येणार नाही. तुम्ही माझा लाईव्ह व्हिडिओ जर पाहिला असेल ना तर तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करू शकता आणि कुठेही तुमची ही रेसिपी चुकणार नाही. हे बघा, एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते सर्व निघाले. आता आपण हे बोंबील आहे ना काढून घेऊया डिशमध्ये.
कशी वाटली बोंबील फ्रायची रेसिपी? रेसिपी आवडली असेल ना तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी सर्व जाऊन पहा. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की मला का सांग करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. अगदी कुरकुरीत अशी झटपट अशी बोंबील फ्रायची रेसिपी इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि जर तुम्हाला अजून क्रिस्पीनेस बोंबीलमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा बारीक रवा ॲड केला तरी चालणार आहे. तुम्हाला हिरवं वाटण घालायचं तर तुम्ही हिरवं वाटणसुद्धा लावून याला मॅरिनेट करून अर्धा तासासाठी ठेवून द्या. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर आता जसं मी दाखवलं त्या पद्धतीने लगेच तुम्ही हे बोंबील करायलासुद्धा घेऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.